लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर परिसरातील अशोकनगर येथील श्रीकृष्ण युवा कला क्रीडा आणि सांस्कृतिक मित्रमंडळाच्या वतीनं एका धार्मिक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. श्री कृष्णेश्वर महादेव प्राणप्रतिष्ठा सोहळा हा शनिवारी चोवीस फेब्रुवारी रोजी सुरू झालेला असून जलपूजन शोभायात्रेनं या सोहळ्यास प्रारंभ झालेला आहे. रविवारी पंचवीस फेब्रुवारी रोजी महापूजा तसेच जलस्नान या ठिकाणी संपन्न झाले, तर आज सोमवारी स्थापित पूजन, अभिषेक, प्राणप्रतिष्ठापना आणि महाप्रसाद आदी धार्मिक सोहळे संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी सातपूर जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष तसेच मंडळाचे ज्येष्ठ पदाधिकारी अनिल गडाख यांची खास उपस्थिती होती. या धार्मिक कार्यक्रमासंदर्भात अरुण सानप यांनी नाशिक न्यूजशी बोलताना आपले मनोगत व्यक्त केले आहे.
ओम नमः शिवाय. आज आमच्या इकडं श्री श्री कृष्णेश्वर महादेव मंदिराची तीन दिवसापासून प्राणप्रतिष्ठा चालू होती. आज महाप्रसादाचा लाभ पण सगळ्यांनी घेतला. हे मंदिर जे आहे आमच्या सर्व प पवार संकुलमध्ये सगळ्या लोकांनी लोकऋणातून बांधलं. या सगळ्या लोकांनी प्रतिसाद दिल्याबद्दल सगळ्याचे धन्यवाद.
कृष्ण युवा कला क्रीडा आणि सांस्कृतिक मित्रमंडळाच्या वतीनं या धार्मिक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. अतिशय जल्लोषात आणि भक्तिमय वातावरणात तीन दिवसीय सर्व सोहळे संपन्न झाले. या सोहळ्यासाठी अरुण सानप, किशोर पवार, वसंत भारंबे, संदीप जाधव, सचिन इस्ते, अभिजित शिरसाट, संदीप पाटील, ऋषिकेश पवार, प्रथमेश मोहिते, आदित्य गडाख, नजर शेख, नवनाथ पवार आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. तुषार ढेपले, नाशिक न्यूज, सातपूर.